नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहोत. हे क्वेश्चन्स यापूर्वीच्या एक्झाममध्ये विचारलेले आहेत, त्याचबरोबर येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने सुद्धा यामध्ये नवीन क्वेश्चन्स ॲड केलेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला येणारा कोणताही व्हिडिओ किंवा टेट एक्झाम संदर्भात जे अपडेट असेल ते मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, भारतीय संसदेत एकूण किती सभागृहे आहेत? भारतीय संसदेमध्ये एकूण दोन सभागृहे आहेत. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. यामध्ये पहिलं सभागृह म्हणजे राज्यसभा आणि दुसरं लोकसभा, या दोन सभागृहांनी मिळून भारतीय संसद तयार होते. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, झेंडू या फुलातील रंग नैसर्गिक रंगासाठी वापरला जातो. याचं उत्तर आहे पिवळ्या रंगासाठी. ऑफिशियली हे जे आहे ते पिवळ्या कलरचं फुल असतं, त्यामुळे पिवळा कलर यामधून बनला जातो. पुढील प्रश्न आहे, I C S E शिक्षण मंडळाचे मुख्यालय कोठे आहे? I C C I C S E शिक्षण मंडळाचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचा पहिला उपग्रह कोणता होता? भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट होता. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? भारतामधील सर्वात उंच धबधबा जोग फॉल्स आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, भारताचे लोहपुरुष म्हणून कोण ओळखले जातात? भारताचे लोहपुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल ओळखले जातात. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, डी आर डी ओची स्थापना कधी झाली? डी आर डी ओची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय विज्ञान दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय विज्ञान दिवस हा अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वीचा वायुमंडळ यामध्ये कोणता वायू सर्वाधिक आहे? पृथ्वीच्या वायुमंडळामध्ये सर्वाधिक नायट्रोजन वायू आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सर्वात मोठे कृषी उत्पादन कोणते आहे? याचं उत्तर आहे भात. पर्याय क्रमांक बी म्हणजेच तांदूळ. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, माउंट एव्हरेस्ट भारतात आहे का? याचं उत्तर आहे नाही. माउंट एव्हरेस्ट हा नेपाळमध्ये आहे. लक्षात ठेवायचं आहे, माउंट एव्हरेस्ट नेपाळमध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मनुष्य मनुष्याच्या शरीरातील सर्वात मोठे अंतर्गत अवयव कोणता? मनुष्याच्या शरीरामधील सर्वात मोठा अंतर्गत अवयव यकृत आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह कोणता आहे? पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह चंद्र आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय प्राणी हा वाघ आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचा पहिला I T hub कोणतं शहर मानले जाते? भारताचा पहिला I T hub Bengaluru शहराला म्हणतात. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय विज्ञान परिषद सर्वप्रथम केव्हा झाली? उत्तर आहे एकोणीसशे चौदा. पर्याय क्रमांक बी. पुढील प्रश्न आहे, युनिसेफ या संघटनेचे कार्य काय आहे? युनिसेफ ही जी संघटना आहे ती लहान मुलांच्या कल्याणासाठी कार्य करते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय ध्वजातील अशोक चक्रामध्ये किती आरे आहेत? राष्ट्रीय ध्वजातील अशोक चक्रामध्ये एकूण चोवीस आरे आहेत. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फेसबुकचे संस्थापक कोण आहेत? फेसबुकचे संस्थापक मार्क झुकेरबर्ग आहेत. पुढील प्रश्न, भारतातील पहिली महिला प्रधानमंत्री प्रधान मुख्यमंत्री कोण होत्या? भारतातील पहिली मुख्यमंत्री या सुचेता कृपलानी होत्या. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोरडी जमीन यावर लागवड करण्यास उपयुक्त पीक कोणते? उत्तर आहे ज्वारी. पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक सी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये मुलांना कोणत्या वयात शाळेत प्रवेश सुचवला गेला आहे? याचं उत्तर आहे तीन वर्ष. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले इंग्रजी शाळा कुठे स्थापन झाली? भारतातील पहिली इंग्रजी शाळा ही कोलकाता येथे स्थापन झाली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा लाभलेले महाराष्ट्रातील स्थळ कोणते आहे? युनेस्कोचे जागतिक वारसा दर्जा लाभलेले महाराष्ट्रातील स्थळ हे अजंठा लेणे आहेत. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. आज आपण पंचवीस क्वेश्चन पाहिलेले आहेत. यापूर्वीचे दोन व्हिडिओमध्ये प्रत्येकी पंचवीस म्हणजे सेवन्टी फाईव्ह क्वेश्चन टोटल आजपर्यंत आपण पाहिलेले आहेत. यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर पहा, त्यामधील क्वेश्चन तुम्ही नोट डाऊन करू शकता, त्यामुळे तुम्हाला नंतर रिव्हिजन करण्यास सोपं जाईल. आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअर करा.